हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर गुड मॉर्निंग. तर आज आहे बघा आषाढी एकादशी आणि देवपूजा वगैरे माहीत झालेले आहेत बघा. परत सकाळचे वाजलेले आहे आठ आणि इथे मी खिचडी बनवत आहे. मिस्टरांना कामाला जायचं आहे, मुलांना क्लासला जायचं आहे. तर एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शाबू तांदूळ मी रात्री भिजत टाकले ते बघा. तर मस्त आता खिचडी बनवायची आहे. मिस्टरांना जावं लागतं नऊ वाजता, मुलांना आहे दहा वाजता क्लास. तर म्हणलं आता त्यांना करून द्यावा महादेवाला. तर आमच्या इकडे बघा सकाळी बरोबर येत होती, तर आता थोडीशी आहे. आता बंद झाली बघा, मग अशी चालू होती. तर माझी देवपूजा ती सगळी झालेली आहे. महादेवाला जाऊन आले. सकाळ सकाळ देवपूजा केली तर फ्रेश वाटतं दिवसभर. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग प्लीज मला कमेंट करून सांगा. तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटणार आहेत.